जय महाराष्ट्र मित्रांनो, तुमचे सर्वांचे स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज रविवार दुपारी घरी आलो आहे. तर आत्ताच जेवण वगैरे झाले. तिकडे इकडे बघा पप्पा, मम्मी, भैया, इकडे सोनाली बसली आहे. तर आज रविवारी सकाळी गडबड असल्यामुळं काय ब्लॉग चालू करता आला नाही, तर दुपारी ब्लॉग चालू करतोय. तर आजचा विशेष म्हणजे एक पार्सल आलं आपल्याकडे. तर खूप दिवसापासून ती वाट बघत होतो, कारण त्याच्यामुळं व्हिडिओ काढायचं थोडं खूप अवघड होत होता. तर सोनाली घे पार्सल घे. शिव महापुराण चालू आहे लाईव्ह. हे बघा मित्रांनो, पार्सल आलं आहे. तर माझं काम व्हिडिओ काढताना खूप सोपं होईल, कारण ह्यामुळं, कारण ब्लॉग बनवताना बाहेर गेलं की गाडीचा आवाज वगैरे भरपूर येत होता. मार्केटमध्ये गेलं तर मंडईचा आवाज जास्त येतो आहे. त्यासाठी तुम्हाला कळालंच असेल आता नेमकं काय आहे. तरी बघा आता ओपन करू. हे बघा पार्सल.
कापरा रे, कात्रीने काप. ए, कसं काप मम्मीचं कोपऱ्याला काप की खाली तुझं बाजूला. ए, कोण शिकवलं तुला?
सो आता कसं काढायचं बंद. मला येत नसते काढायला. तर हे बघा मित्रांनो, तर हे मागवलं आहे. तर याला पण अनबॉक्स करू आता. K9 9 K9 9 आहे. तर आल्या मित्रांनो, दिसायला चांगले दिसते. तर याचा आवाज पण बघू कसा आहे काय. असे दोन आहेत. आणि ह्या मोबाईलला अटॅच करणारा अडॅप्टर, इकडे केबल चार्जिंग करण्यासाठी आहे. आणि ह्या आयफोनसाठी, ज्यांचा आयफोन आहे त्याच्यासाठी आयफोनसाठी हा चांगला आहे. तुझे मोबाईल.
रेकॉर्ड होतोय का ते आवाज येते डायरेक्ट?
इथनं बोललं की ते रेकॉर्ड होतं मोबाईलला, असं आहे. म्हणजे बाहेर आपण टीव्हीचं म्हणा, दुसरं कोण बोलतो ना जोरात, ते रेकॉर्ड बाहेरचं येणार नाही, आपला जास्त आवाज येतो चांगला. तर बघा मित्रांनो, अडॅप्टर असं होतो आणि जेवण इथं बघा चालू झालं आहे, लाईट दिसते इथं. तर आपण रेकॉर्डिंग बघू आता कसं दिसतोय, काय आवाज कसा येतो बघू ना. Hello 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 hello.